नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अमरावती भरती, अंगणवाडी सेविका मदतनीस भरती जाहिरात आले, अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, नियम व अटी काय असेल आणि कोणत्या तारखेपर्यंत फायनली मेरिट लागणार आहेत हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल तेही आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अमरावती शहर पश्चिम, दत्त प्लेस, गांधी चौक, अमरावती. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक 2022-94 दिनांक 2 फेब्रुवारी 2023 व 30 जानेवारी 2025नुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी मदतनीसांचे रिक्त पदे सरळ नियुक्ती बाय नॉमिनेशन भरण्यासाठी पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज वरीलप्रमाणे नमूद पत्त्यावर मागणी करण्यात येत आहे. अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदाच्या सरळ नियुक्ती संदर्भात आवश्यक शैक्षणिक पात्रता, अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. तर बघा, या ठिकाणी अटी व शर्ती आहेत, तपशील आहे. तर वन बाय वन सर्व नियम आपल्याला बघायचे, कोणते कागदपत्रे जोडायचे, ऑफलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पदाचे नाव असेल अंगणवाडी मदतनीस मानधनी सेवा. तर बघा, या ठिकाणी कोणत्या पदासाठी भरती केली जाते, अंगणवाडी मदतनीस हे पद भरलं जात आहे. 2 नंबरचं आहे मानधन, एकत्रित मानधन शासन निर्णयाप्रमाणे मानधन असेल. तिसरं आहे पदाचे कामाचे स्वरूप, अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलवणे, अंगणवाडी सेविकांचे निर्देशानुसार कामे पार पाडणे हे अंगणवाडी मदतनीस ताईंचं काम असतं. 4 नंबर आहे शैक्षणिक पात्रता. या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असेल, किमान इयत्ता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास सक्षम 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर तुम्ही या पदासाठी तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्ही 12वी पास असेल तेव्हाच तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. पाचवा आहे वास्तव्याची अट असेल, उमेदवार हा स्थानिक प्रकल्पांतर्गत रहिवासी असावा. स्थानिक रहिवासीबाबत शासनाने निश्चित केलेला पुरावा सोबत जोडणे आवश्यकता आहे. 1 नंबर आहे गॅस कार्ड, बँक पासबुक, जाहिरातीच्या दिनांकाच्या 1 महिन्याच्या अगोदरचे तुम्ही जोडू शकता. दुसरं आहे घर टॅक्स पावती, घर भाड्याने असल्यास घरमालकाची ॲफिडेविट कॉपीसुद्धा तुम्ही जोडू शकता. तिसरा आहे इलेक्ट्रॉनिक बिल, चौथा राशन कार्ड, पाचवा आधार कार्ड आणि मतदान कार्ड. यापैकी उपलब्ध पुराव्यानुसार वास्तव्य ठरवण्याचे अधिकार कार्यालयाला राहतील. वास्तव्याशी संबंधित वाद उद्भवल्यास चौकशी समितीमार्फत चौकशी करण्यात येईल. तर बघा, यापैकी तुम्ही एक वास्तव्याचं तुमचं पुरावा द्यायचं आहे, तर इलेक्ट्रॉनिक बिल इलेक्ट्रिक बिल देऊ शकता, राशन कार्ड देऊ शकता, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा बँक पासबुक. तुमच्याकडे ॲफिडेविट असेल, तुम्ही घरभाड्याने घेत राहत असाल तर ते ॲफिडेविटसुद्धा तुम्ही जमा करू शकता. सहावा आहे वयाची अट काय असेल. दिनांक 6/2/2025 रोजी किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष आणि विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा कमाल 40 वर्ष राहील. तर बघा, 18 ते 35 वर्ष वयोमर्यादा असेल आणि विधवा महिलांसाठी 40 वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आली. सातवा नंबर आहे लहान कुटुंब प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला भरून द्यायचं आहे. तर लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र कसे भरायचं तेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. उमेदवार जास्तीत जास्त 2 हयात अपत्य, म्हणजे जो कॅन्डिडेट असेल, उमेदवार असेल, मदतनीस या पदासाठी ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर त्यांना पात्रता काय असेल, 2 मुलं असेल तेव्हाच ते अप्लाय करू शकतात. अदरवाईज 3 मुलं असेल, 4 मुलं असेल तर ते या पदासाठी अपात्र असेल. दुसरा, उमेदवारांना 2 हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवारांना नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवा मुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास 2 हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल. आठवा आहे भाषेचे ज्ञान. मराठी भाषा उमेदवारांना इयत्ता 10वी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासाठी 10वी बोर्ड सर्टिफिकेट आवश्यक. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन भरताना 10वीचं तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट जोडायचं आहे, झेरॉक्स ते बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला जोडावं लागेल. ज्या अंगणवाडी मिनी अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविकेचे मदतनीसचे मिनी अंगणवाडी सेविकेचे नियुक्ती करवायचे आहे, अशा अंगणवाडीमध्ये 50%पेक्षा जास्त मुले मराठी भाषेव्यतिरिक्त इतर भाषा उदाहरणार्थ उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, बिलोरी, बंजारा इतरपैकी एक भाषा बोलणारे असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये सेविका किंवा मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता व वाचता येणाऱ्या उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी. तथापि अशा उमेदवारांना 10वी अथवा परिशिष्ट अमध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता कंपल्सरी असेल.
मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. 9 नंबर आहे, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे, मी थोडं स्पीडमध्ये घेतो व्हिडिओ. विधवा किंवा अनाथ उमेदवारांबाबत, विधवा उमेदवारांसाठी पतीचा मृत्यू दाखला आणि स्वयं प्रतिज्ञापत्र जोडावं लागेल आणि अनाथ असल्यास प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यकता आहे. 10 नंबर आहे बदली. बदली हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे बघा. अंगणवाडी कर्मचारी ही एकाकी पद असल्यामुळे स्थानिक रहिवासी असावे. या केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. 11 नंबर मागास प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिक दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग उमेदवारांनी प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जोडणे आवश्यकता आहे ॲप्लिकेशनसोबत. 12 नंबर आहे अनुभव. शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य. तर बघा, तुम्ही सेविका या पदासाठी अर्ज केला असेल तर तुम्ही ऑलरेडी अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून काम करत असाल तर तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव लागेल, तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी अनुभव सर्टिफिकेट मिळेल. 13 नंबर आहे जाहिरात प्रसिद्ध. दिनांक 6/2/2025ला जाहिरात प्रसिद्ध झाले. अर्ज स्वीकारण्याचे दिनांक कार्यालयीन कामकाजाचे 10 दिवसापर्यंत दिनांक 10/2/2025 ते 24/2/2025 व अर्ज स्वीकारण्याची कार्यालय वेळ सकाळी 12 ते दुपारी 5 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहे. 5 नंबर आहे प्राथमिक यादी केव्हा लागेल? अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून 15 दिवसात कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघा, तुमच्या मोबाईलवरती SMS किंवा ईमेलवरती SMS केलं जाणार आहे, तर त्या ठिकाणी एकात्मिक महिला बालविकास विभाग या कार्यालयासमोर त्यांचं जे बोर्ड लावलं असेल त्या ठिकाणी ते प्राथमिक यादी लावली जाणार आहे. 16 नंबर आहे यादीत हरकती घेण्यासाठी कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून पुढील 10 दिवसापर्यंत मुदत असेल हरकती घेण्यासाठी. आणि 17 नंबर असेल भरतीची पूर्ण कारवाई. जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून 90 दिवसात ही भरती कंप्लीट करायचे, कारवाई करायचे त्यांना. मग नंतर 18 नंबर प्रतीक्षा यादी केव्हा असेल? जर उमेदवार हा नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 30 दिवसापर्यंत रुजू झाला नाही किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील गुणा क्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल. सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून 1 वर्षापर्यंत वैध राहील. तर बघा, त्या ठिकाणी काय म्हटले, जर तुमचं त्या ठिकाणी 2 नंबरला निवड झाली असेल, 1 नंबरचं 30 दिवसापर्यंत ते रुजू नाही झालं तर ते 2 नंबरचं जे नाव असेल त्यांना त्या ठिकाणी रुजू केले जाणार. आणि ही यादी जी प्रसिद्ध केली असते ते त्याची एक्सपायरी डेट 1 वर्षापर्यंत असते.
19 नंबर आहे निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील. आता निवड प्रक्रियेबद्दल तक्रार किंवा अपील करायचं असेल तर तुम्हाला प्राथमिक गुणाक्रम यादीतील कोणत्याही उमेदवारांची वैयक्तिक माहिती खोटी असल्याचे अर्ज केल्याचे उमेदवारांनी तक्रार असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसात आत बालविकास प्रकल्प अधिकारी अमरावती शहर पश्चिम यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करावी. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही परिस्थिती दखल घेतली जाणार नाही. निवड यादी घोषित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत विभागीय उपायुक्त महिला व बालविकास अमरावती विभाग अमरावती यांच्याकडे अपील दाखल करता येईल. 20 नंबर आहे कागदपत्राची प्रती. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची प्रती स्वतः स्वाक्षरीकृत केलेल्या असाव्यात. म्हणजे स्वाक्षरीकृत केलेल्या असाव्या म्हणजे तुमच्या जेवढे शैक्षणिक कागदपत्र असेल त्या कागदपत्रावरती कॉर्नरला तुमची स्वतःची सिग्नेचर करायचे, प्रत्येक डॉक्युमेंटवरती करून द्यायचे. 21 नंबर हा अर्ज जाहिरातमध्ये दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज करावा. बघा, या जाहिरातमध्ये जो अर्ज दिला आहे तोच अर्ज तुम्ही भरून द्यायचा आहे. अदरवाईज तुम्ही एखाद्या जिल्ह्याची जाहिरात पाहिली असेल, ॲप्लिकेशनसुद्धा पाहिलं असेल, तो ॲप्लिकेशन भरू नका. या ठिकाणी जी जाहिरात दिली आहे जाहिरातच्या ठिकाणी खाली ऑफलाईन ॲप्लिकेशनसुद्धा देण्यात आले, तर तेच ॲप्लिकेशन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. निवड प्रक्रिया उमेदवारास शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे 80 गुण आणि अतिरिक्त 20 गुण हे शासन निर्णयाप्रमाणे देय असेल. तर बघा, गुण कसे दिले जातात, कोणत्या 12वी पास असेल, ग्रॅज्युएशन असेल, PG असेल, D.Ed, B.Ed, MSIT झालं असेल तुमचं, तर कोणत्या पद्धतीने मार्क दिले जाते तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. तो व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करून बघू शकता तुम्ही. ती 23 नंबर आहे पत्रव्यवहार. भरती प्रक्रियेसंबंधी अर्जदारास कोणत्याही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरात अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी सूचना नोटीस बोर्डवरती लावण्यात येणार आहेत. तर हे लक्षात घ्यायचं. अर्ज पोस्टद्वारे स्वीकारले जाणार आहे. तर डायरेक्ट तुम्ही काय करायचं, अर्ज ऑफलाईन कार्यालयामध्ये जायचं, एकात्मिक बालविकास विभाग तुमच्या जे नियर बाय ऑफिस असेल, कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज सबमिट करायचे. 24 नंबर आहे या प्रकल्पांतर्गत अर्ज कोण करू शकेल, प्रकल्पांतर्गत क्षेत्र. तर बघा, बडनेकर कर्याकडून येताना रेल्वे बँड नेरा अमरावती रेल्वे लाईनच्या डावीकडून बेनाम चौकपासून ते अमरावती रेल्वे स्थानकापर्यंतच्या परिसरातील रहिवासी कॉटन मार्केट शेगाव नाका चौकपर्यंत जाताना डावीकडून भाग अपवादात्मकरित्या रामपुरी कॅम्प परिसर समाविष्ट राहील. तर बघा, हा एरियासुद्धा या ठिकाणी शामिल करण्यात आले. आता हे बघा, जागा कोणकोणत्या ठिकाणी आहेत.
शेगाव नाका ते पोटे रिंग रोड चौकापर्यंत जाताना डावीकडून परिसरातील रहिवाशी, म्हणजे हे सर्व रहिवाशी कोणकोणत्या प्रॉपर या ठिकाणी ॲड्रेससुद्धा देण्यात आले. हा एरियासुद्धा या ठिकाणी येणार आहे. असं निवड पात्र उमेदवारांची वर उल्लेख केलेल्या परिसरातील रिक्त पद असणाऱ्या कोणत्याही क्षेत्रातील अंगणवाडीकरिता निवड केले जाऊ शकते. त्या दिवशी कोणातून उमेदवारांची नियुक्ती केलेल्या ठिकाणी काम करण्याची तयारी असावी. निवडीबाबत अंतिम निर्णय कार्यालयाचे राहील, त्याबाबत पसंतीक्रम चालणार नाही. भरतीबाबत भरती प्रक्रिया कुठल्याही टप्प्यावर रद्द करण्याचे अधिकार या कार्यालयाच्या राहते. आता रिक्त पदे एकूण किती? 18 आहेत. तर बघा कोणकोणते ठिकाणे आहे. एकूण 18 पदं आहे. मदतनीस अन्सारनगर उर्दू भाषिक एक जागा आहे. दुसरं आहे अन्सारनगर 1 उर्दू भाषिक एक जागा आहे. 3 नंबर हबीबनगर उर्दू भाषिक एक जागा आहे. 4 नंबर असीर कॉलनी उर्दू भाषिक 1, पाचवं गुलजार नगर उर्दू भाषिक 1, 6 नंबर गुलिस्तान नगर 1 उर्दू भाषिक आणि 7 नंबर गुलिस्तान नगर 2 उर्दू भाषिक 1 असं वॅकन्सी देण्यात आले. 8 नंबर आहे सिद्धार्थनगर 1, गवळीपुरा 2 उर्दू भाषिक 1, रमाबाई नगर 2 1 जागा आहेत, आनंदनगर 1 जागा आहेत, वल्लभनगर 2 1 जागा आहेत, अकोला 2, पार्वतीनगर 1, म्हाडा 1 आणि गवळीपुरा 1, महालक्ष्मीनगर 1, कमेला ग्राउंड उर्दू भाषिक 1. एकूण टोटल किती जागा देण्यात आल्या? 18 जागेसाठी ही जाहिरात देण्यात आली. अल्पसंख्याक पदाची संख्या कमी जास्त होण्याची शक्यता आहे. आता हे अर्ज तुम्हाला ऑफलाईन भरून द्यायचं आहे, तर हाच अर्ज तुम्ही भरायचा आहे, कुठलाही अर्ज भरू नका. या ठिकाणी तुमचं फोटो लावायचं आहे. अंगणवाडी मदतनीस मानधनी पदाकरिता अर्ज या ठिकाणी पश्चिम महानगरपालिका अंतर्गत लिहायचं आहे. तुम्ही कार्यक्षेत्रातील स्थानिक रहिवासी असून जाहिरातमध्ये नमूद अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला आहे. माझी वैयक्तिक माहिती खालीलप्रमाणे आहेत. तुमची वैयक्तिक माहिती भरायची आहे. मी स्पीडमध्ये व्हिडिओ घेते कारण जास्त लाँग होत आहे त्याच्यामुळे. उमेदवारांचे नाव, लग्नाआधीचे नाव, नंतर कागदपत्रानुसार लग्नानंतरचे नाव, रहिवाशी म्हणजे तुमचा पूर्ण पत्ता, संपर्क कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे, जन्मतारीख आणि जाहिरात कोणत्या दिवसापासून सुरुवात झाली, जाहिरात दिनांक, वय तुम्हाला या ठिकाणी वर्ष, महिने, दिवस असं कॅल्क्युलेशन करून तुम्ही या ठिकाणी भरायचं आहे. नंतर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता ती कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी फक्त टिक करून द्यायचं आहे. 5 नंबर हयात अपत्य संख्या, तुम्हाला किती मुलं आहे असेल तर या ठिकाणी 2 1 असेल आणि नसेल तर 0 करून द्यायचं आहे. शेवटचा मुलाचा दिनांकसुद्धा तुम्हाला जन्मदिनांकसुद्धा लिहायचं आहे. 2 मुलं असेल तर तुमचं मुलांचं या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकायचे. 6 नंबर विधवा अनाथ आहे का, फक्त होय किंवा नाही करायचं आहे. 7 नंबर आहे शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण.
उमेदवारांची मातृभाषासुद्धा लिहायचे. 10वी बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा जोडायचे तुम्हाला. परीक्षा बघा, परीक्षा बोर्ड, बोर्डचं नाव लिहायचं, उत्तीर्ण वर्ष, प्राप्त गुण आणि टक्केवारी असं तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. 2 नंबर आहे 12वी, 10वीचं झालं 12वी, परीक्षा बोर्ड, उत्तीर्ण वर्ष, गुण प्राप्त आणि टक्केवारी. ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशन, युनिव्हर्सिटी नेम, कोणत्या वर्षी पास झाले, एकूण गुण आणि टक्केवारी किती आहे. नंतर तुम्हाला तुमचं MA, D.Ed, B.Ed जे झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी सेम टू सेम असं या पद्धतीने अर्ज भरू शकता. 8 नंबर आहे शासकीय अंगणवाडीतील सेविका मदतनीस पदाचे कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव आहे का असं विचारलं असेल तर जोडायचे, अनुभव नसेल तर नाही करून द्यायचे. शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे MSIT तुमच्याकडे असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं. मी याद्वारे प्रमाणित करते की मी अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला असून अमरावती शहर पश्चिम अंतर्गत येणाऱ्या येथील स्थानिक रहिवासी असून माझ्या अर्जातील माहिती खरी व बरोबर आहे. तुमचं ठिकाण या ठिकाणी लिहायचं आहे आणि तुमचं अर्जदारांचं नाव आणि सिग्नेचर करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायचा आहे. नंतर बघा, सेविका मदतनीस पदाकरिता कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय तर या ठिकाणी पद लिहायचं, तुमचं माहेरचं नाव, सासरचं नाव, अर्जाची नोंदणी क्रमांक हे कार्यालयाचं आहे तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायचं नाही किंवा तुम्ही भरून दिलं तरी चालेल. नंतर नेक्स्ट आहे अर्ज प्राप्त झाल्याबाबत उमेदवारांचं द्यायची पोचपावती ही कार्यालय फक्त ॲप्लिकेशनसोबत घेऊन जायचं आहे. हे कार्यालयामधून तुम्हाला दिले जातील तुमचं ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर. नंतर अपत्य प्रमाणपत्रसुद्धा जोडायचं आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, ठिकाण, दिनांक, स्वाक्षरी अधिकाऱ्यांची सही व शिक्का घ्यायचं आहे. नंतर या पद्धतीने बघा तुमचं निवड प्रक्रिया कशी असते, हा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आहे. तर तुम्हाला कोणत्या 80पेक्षा जास्त टक्केवारी असेल तर 60 गुण, 70 ते 80 असेल तर 55 गुण, 60 ते 70 असेल तर 50, 50 ते 60 असेल 45, 50 ते 40 असेल तर 40, या पद्धतीने तुम्हाला गुण दिले जातील. आणि पदवीचं काय असेल तर बघा, पदवीला 10 गुण असेल, नंतर पदव्युत्तर पदवी असेल 4 गुण असेल, D.Edला 2, B.Edला 2 आणि MSITला 2. आणि इतर गुण किती असेल तर बघा, विधवा असेल किंवा कॅटेगरीचं बघा, विधवा अनाथ असेल तर 10 गुण असेल, अनुसूचित जाती जमाती असेल तर 5 गुण आणि इतर मागासवर्ग असेल तर तुम्ही 3 गुण आणि अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून काम केलं असेल, अनुभव असेल तुम्हाला तर 5 गुण. या पद्धतीने तुम्हाला निवड प्रक्रिया केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.